श्लोक 97. श्रीराम. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणून म्हणा रे म्हणा देवराणा.
श्रीराम. मी आणि माझं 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 करण्यामुळं व्यर्थ दुःख सहन करावं लागतं. जीवनाच्या अंतकाळी घर, मुलं, प्रपंच, संपत्ती यातलं काहीही उपयोगी पडत नाही असा विचार करून आपल्या मनाला नामस्मरणात गुंतवावं. ज्याच्यामुखी राम नाही त्याला मुक्ती कुठून मिळणार, या विचारानं समर्थ पुन्हा नामस्मरणाचा सल्ला देत आहेत. माणसाच्या मनोवृत्तीचा विचार करता ईश्वरनिष्ठा आणि नामस्मरण हीच खरी माणसाच्या उद्धाराची साधनं आहेत. पण या साधनांचा स्वीकार न करता मी फार शिकलेला, श्रीमंत, ज्ञानी आहे याचा अहंकार माणसाला असतो. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहंकार नावाचं पिशाच्च भूत हे अडाणी माणसाच्या मागं लागत नाही. या अहंकारामुळं माणसाला जीवनभर यातना भोगाव्या लागतात. मुखी नाम येण्यासाठी सुद्धा पूर्वपुण्याई लागते. गुरुचरित्राच्या पोथीमध्ये यासंबंधी एक कथा आहे, थोडक्यात अशी की एके दिवशी दोन अहंकारी ब्राह्मण फिरत फिरत कुमशी या गावी आले. तिथं त्यांना समजलं की या गावात त्रिविक्रम भारती नावाचे वेद जाणणारे ब्राह्मण आहेत. या दोघांनी अतिशय गर्वानं त्यांना सांगितलं की तुम्ही आमच्याशी वेदांविषयी वादविवाद करा किंवा आम्हाला स्वतंत्र जयपत्र लिहून द्या. त्रिविक्रम भारती म्हणाले, आपण गाणगापूरला जाऊ आणि तिथं माझे गुरु श्री नरसिंह सरस्वती आहेत, त्यांच्याशी आपण वादविवाद करू. तिघजण गाणगापूरला गेले. आपण ज्ञान मिळवावं, त्याचा उपयोग समाजासाठी करावा, त्याचा कोणताही गर्व करू नये असा सल्ला नरसिंह सरस्वतींनी त्यांना दिला. पण ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. स्वामींनी त्यांना व्यासमुनी, त्यांचे चार शिष्य, भारद्वाज ऋषी यांची माहिती दिली. त्यातले विचार सांगून त्याप्रमाणे आचरण करण्याचा उपदेशही केला. पण त्यांचा अहंकार काही कमी होईना. मग स्वामींनी आपल्या शिष्याला हातातल्या दंडानं 7 रेषा काढायला सांगितल्या. रस्त्यावरून जाणाऱ्या एका माणसाला बोलावलं आणि एक एक रेष ओलांडायला सांगितली. प्रत्येक रेष ओलांडल्यावर त्याला विचारलं, तू कोणत्या जातीचा आहेस? एक एक रेष ओलांडताना तो मातंग, भिल्ल, कोळी, शेतकरी, वैश्य, क्षत्रिय आणि शेवटी वेदशास्त्र संपन्न ब्राह्मण आहे असं त्यांना सांगितलं.
त्यावेळी त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड तेज प्राप्त झालं. मग स्वामींनी त्या दोघांनाही या माणसाबरोबर चर्चा करायला सांगितली. आधी नरसिंह सरस्वतींची विद्वत्ता आणि त्या माणसाचं वेदाचं ज्ञान ऐकून अहंकारी ब्राह्मण घाबरले. पण स्वामींनी 12 वर्ष ब्रह्मराक्षस व्हाल आणि त्यानंतर मुक्त व्हाल अशी शिक्षा त्यांना दिली. अशा विद्वानांनी विद्या प्राप्त असताना आणि चांगले गुरु लाभलेले असताना त्याचा उपयोग परमार्थ साधनेसाठी न करता वादविवादात व्यर्थ वेळ वाया घालवला. तसंच अनेक सात्विक विद्वानांचा अपमान केला, त्यामुळं त्यांना दैन्यवाणा मृत्यू प्राप्त झाला. इथं समर्थ म्हणतात की आपल्या प्रपंचासाठी, समाजासाठी जे काही करणं किंवा ज्ञान मिळवणं आवश्यक आहे ते सर्व नक्की करावं, पण ते करत असताना नामस्मरणाचा ध्यास धरावा. फक्त माणसानं त्याचा गर्व धरू नये. परमेश्वरावर श्रद्धा ठेवली नाही तर आपलं जीवन निराधार होईल आणि त्याचा शेवट दीनवाणा झाल्याशिवाय राहणार नाही. शरीराची कार्यक्षमता टिकून आहे, ऐहिक सुखाची साधनं उपलब्ध आहेत आणि ती उपभोगण्याची क्षमता आहे, तोपर्यंत ईश्वर न मानणं किंवा नामसाधना विसरणं ही मूर्ख ऐट आपल्याला निभावता येते. पण जेव्हा शरीर साथ देणार नाही, एक एक इंद्रिय कमजोर होतील, तेव्हा परिवारातले लोक या माणसाकडं दुर्लक्ष करू लागतात. अशा वेळी हातात असणारी एकमेव गोष्ट म्हणजे वेळ. तो खायला उठेल आणि मग आपलं जीवन यातनामय आणि दीन बनतं. ही गोष्ट लक्षात येईल तेव्हा हातातून वेळ गेलेली असेल, फार उशीरही झालेला असेल. एका अभंगामध्ये समर्थ म्हणतात, जन्मवरी देहे संसारी गोविले, काही नाही केले आत्महित, आत्महित गेले संसाराचे वाडी, अंती कोण सोडी रामाविण. अशी दैन्यवाणी अवस्था टाळण्यासाठी नामस्मरण अंतःकरणपूर्वक करा असं समर्थ कळकळीनं सांगतायत.
जय जय रघुवीर समर्थ. मुखी नाम नाही तया मुक्ती कैची, अहंता गुणे यातना ते फुकाची. पुढे अंत येईल तो दैन्यवाणा, म्हणोनी म्हणा रे म्हणा देवराणा. श्रीराम.